अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचा श्री swamisamarth. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की संक्रांत कधी आहे, किती दिवसाची आहे, यामध्ये नियम अटी आणि काय घालावे काय घालू नये आणि संक्रांत कशावर आलेली आहे आणि यामध्ये दान धर्म पुण्य काय करावे व काय करू नये. तर संक्रांत ही 14 जानेवारी 2026 या दिवशी आहे. तर संक्रांत हा सण 3 दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत, तिसऱ्या दिवशी कर म्हणजेच किंक्रांत. तर पहिल्या दिवशी भोगी असते. यामध्ये सर्व भाज्या मिळून मिक्स भाजी केली जाते. वरण भात खिचडी आणि ज्वारीची रोटी. आमच्या इकडे तर ज्वारीची रोटीच करतात. हे सर्व ज्वारीची रोटी आणि याचा नैवेद्य सर्व देवांना दाखवला जातो आणि घरीही ते भोगीची पूजा करून देवाला नैवेद्य देऊन 5 घरं किंवा आपले जे भोवतालची घरं आहेत तिथे आम्ही हे रोट्या देत असतो ज्वारीच्या किंवा भाकरी वाटत असतो. तर तुमच्या इकडे कसं हे प्रथा आहे ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दुसऱ्या दिवशी सुगडपूजन केलं जाते. सुगडपूजन करून कोणी संक्रांतीच्या दिवशी वाण देते तर कोणी नंतर रथसप्तमीपर्यंत वाण दिल्या जाऊ शकते. कोणाला जर अडचण आली किंवा मासिक धर्माची अडचण असली तर कोणत्याही रविवारी किंवा रथसप्तमीला आपण वाण देऊ शकतो. कारण वाण हे ठेवायचे नसते, वाण देऊन टाकायचे असते, कारण हा सुवासिनींचा सण आहे. तर यामध्ये संक्रांत ही जी देवी आहे ती वाघावर बसून आलेली आहे व तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे हातात. त्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र किंवा साडी ही संक्रांतीच्या दिवशी घालू नये. तर संक्रांतीच्या दिवशी काळे साडी किंवा काळे वस्त्र घालण्याची प्रथा आहे किंवा ते घालावे असे म्हणतात. तर संक्रांतीच्या दिवशी नात्यामध्ये गोडवा राहण्यासाठी आपण सगळ्यांना तिळगुळ देतो आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणतो. कारण तिळगुळ संक्रांतीच्या दिवशी पूर्ण जे काही आपल्यामध्ये भांडणं, तंटा किंवा मतभेद असतील ते मतभेद विसरून जाऊन नवीन वर्ष हे नव्याने साजरे करण्यासाठी आपण एकमेकांना गोडी गुलाबी राहावे यासाठी या दिवस महत्त्वाचा आहे. तसेच संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा केली जाते. कारण या दिवशी जर सत्यनारायण प्रभूची पूजा केली, सत्यनारायण पोथी वाचून सर्व त्यांची मनोभावे पूजा केली तर सर्व मनातली इच्छा पूर्ण होतात असे म्हणतात. कारण सूर्य हा मकर राशीमध्ये या दिवशी प्रवेश करतो आणि या दिवशीच उत्तरायणाला प्रारंभ होतो असे म्हणतात. तर उत्तरायणामध्ये जर चांगले कर्म केले तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. दान धर्म या दिवशी फार महत्त्व आहे दानधर्माला, त्यामुळे दानधर्म केले जाते. तसेच तामसिक गोष्टीचे सेवन या दिवशी करू नये असे म्हटले जाते. तर यामध्ये आपण ब्रह्मचर्य पालन करायचे आहे संक्रांतीच्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच कर असते. तर या दिवशी बोरनाणं केलं जातं. लहान मुलांचं औक्षण करून त्यांना ची वाणाने लूट केली जाते. एका पाटावर लहान मुलांना बसवून त्याच्या अंगावरून जे वाण आपलं असते ते वाण उधळलं जातं. या प्रकारे हे तिसऱ्या दिवशी कर ही साजरी केली जाते. तर संक्रांत हा सण नवीन वर्षाचा पहिला सण आहे आणि तो अशा पद्धतीने साजरा केला जातो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पद्धतीने हा सण साजरा करतात. तर तुमच्या इकडे कसा हा सण साजरा करतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.